मला हे असं असं जगणं नको झालं होतं की हे असं जगणं फार वाईट आहे. म्हणजे आता ते खरं मला सांगायला हे वाटतं, आता मी सुसाईडपर्यंत खचलो होतो. असा डिसिजन घेतला की आपण स्वामींचं दर्शन घेऊ पालखीतलं आणि खडकी स्टेशनला रेल्वेकडे जाऊन उडी मारायची, असलेपर्यंत विचार केले होते. ते असे माझ्याजवळ आले आणि त्यांच्या असं बॅगेतनं स्वामींची बखर नावाचं एक स्वामींचं चरित्राचं पुस्तक आहे, ते असं काढून माझ्या हातात असे खेकसले, म्हणले वाच, असं हातात दिलं माझ्या, हे वाच. मी चित्रकार शेखर साने. एकदा काय झालं, माझ्या माझ्या एका मित्राबरोबर केरळला आम्ही मोटरसायकलवरती लँडस्केप टूरसाठी गेलो होतो. तिथे एका ठिकाणी कुठेतरी पाय स्लाईड एक एका घसरत हे झाला थोडासा, स्ट्रेटवरनं खाली आलो. तर त्यावेळेस ते डॉक्टर म्हणले की तुम्ही उभेच राहू शकणार नाही. तो माझ्या आयुष्यातला असा टप्पा ठरला की ज्यांनी माझी सगळी हवा उतरवली, सगळी अंगातली मस्ती, रग. बापरे, हे खूप भयंकर आहे. म्हणजे आत्ता तुम्हाला सांगताना मला कळतं की हे असं नुसतं इमॅजिन जरी कराल त्यावेळेस ते दिवस आठवले तरी पोटात गोळा येतो. मित्र माझे सगळे कॉन्ट्रीब्युशन करायचे दर महिन्याला आणि माझ्या सासऱ्यांच्या हातात चार पाच हजार रुपये दर महिन्याला आणून द्यायचे. म्हणजे आता ते खरं मला सांगायला हे वाटतं, आता मी सुसाईडपर्यंत खचलो होतो. आणि मला हे असं असं जगणं नको झालं होतं की हे असं जगणं फार वाईट आहे. असा डिसिजन घेतला की आपण स्वामींचं दर्शन घेऊ पालखीतलं आणि आपण इथून स कुणाला काही न सांगता डायरेक्ट स्टेशन गाठू आणि खडकी स्टेशनला रेल्वेकडे जाऊन उडी मारायची, असलेपर्यंत विचार केले होते. त्यावेळेला तिथे एक अतिशय वृद्ध व्यक्ती, मला अजून आठवतं, त्यांच्या अंगावर पांढरी बंडी होती, लुंगी घातलेली होती आणि असं शबनम होती त्यांच्या इथे. ते असे माझ्याजवळ आले आणि त्यांच्या असं बॅगेतनं स्वामींची बखर नावाचं एक स्वामींचं चरित्राचं पुस्तक आहे, ते असं काढून माझ्या हातात असे खेकसले, म्हणले वाच, असं हातात दिलं माझ्या, हे वाच. त्यांचे कानावर पडलेले शब्द जे होते वाच, आणि मी चाललो होतो मरायला. तर मी असं ते माझ्या मनाने कुठेतरी घेतलं की ते वाच म्हणतात म्हणजे पुस्तक वाचू नको, आत्ता वाच, आत्ता मरू नको. आणि ते पुस्तक घेऊन मी तशीच रिक्षा फिरवली आणि परत घरी आलो. आणि घरी आल्यानंतर ते जे पुस्तक होतं महाराजांची बखर, ते मी असं आधाशासारखं वाचायला घेतलं आणि ओव्हरनाईट वाचून ते संपूर्ण पुस्तक संपवलं. तर क्षणभर मला एकदम असं माझ्या डोळ्यातनंच पाणी आलं. तर तो शरणागत भाव त्याला त्या परिस्थितीजन्य स्थितीमुळे मला प्राप्त झाला होता. मी त्यात तो अगदी बोलून महाराजांना सांगितलं की मला इथनं बाहेर काढा, मी तुमचं विष्णू रूपातलं चित्र काढेन. बस ती माझी मुवमेंट अशी होती ना की हंड्रेड पर्सेंट मी त्या तिथे कनेक्ट झालेलो होतो. स्वामींवरती प्रेम करायला लागलो आणि त्याला जे सगळे अंगामधले जे सगळी रग होती, मस्ती होती, जे काय आपल्याला जितके प्रकारचे सगळे मागच्या पंधरा वीस वर्षात जे केलेले सगळे प्रकार होते ते सगळे मी सरेंडर करून टाकले. बस हा माझा कुठला तरी तो जो तो विश्वास होता किंवा ते त्यावेळेला ती दिली झालेली जी स्फूर्ती होती ती मला या अध्यात्मातल्या प्रवासामध्ये घेऊन आली. परिस्थिती जेव्हा तुमची गळचेपी करते ना सगळ्या बाजूने, तेव्हाच तुम्ही कुठेतरी तुम्ही शरण जाता, तिथे तुमचे सगळे इगो सरेंडर होतात.
आणि ती अवस्था इतकी सुंदर असते की याच्यामध्ये तुमच्या शरीरस्थ व्याधी, अंतर्बाहेरचे सगळे विचार सगळेचे सगळे हँग झालेले असतात. तिथे तुम्ही कुठेच नसता. मनुष्याला मनुष्य पण त्यांनी त्यांनी परत मिळवण्यासाठी अध्यात्माकडे जावं. अध्यात्म म्हणजे फक्त माळ घेऊन जप करणं, पोथ्या वाचणं, ह्याला हे हे मर्यादित रूप आहे. मला असं वाटतं तुम्ही जर आईवडिलांना नमस्कार करत असाल ना तर वेगळे कुठले हे देव बीव यांच्या नादी लागायची पण गरज नाही. फक्त आईवडिलांना पाया पडा, त्याच्या पलीकडे अध्यात्मच नाही.